नमस्कार मित्रांनो, काय करायचं बघा, पंढरपूरला आलो एवढ्या रात्रीचं. एकासला घेतलाय जोडीदार. आलो या अनुराधा दाखला काढायला सांगितलं होता इथं या पाहुण्याला का. अनुराधाचं पहिलीत नाव टाकायचं आहे, ते गुरुजी लागलं सारखंच फोन करायला. काय दिवसभर ही ॲप तुम्हाला सांगतो, ही गॅस ही सगळं जोडलं घरी आल्यानंतर, ती सगळं शिगडी बिगडी सगळं जोडून टाकाटक केलं. तुम्ही म्हणल्याप्रमाणे बाहेरनं पाईप काढली, ते आतनं जी पाईप होती ते काढली ओढून आणि बाहेरनं म्हणजे आता आपलं उद्यापासून मला आपलं खाली घ्यायला स्वयंपाक करायला होती मला खाली ठेवून आपलं. तुम्ही सांगितलं ते डोक्यात आणलं, ते लय बाहेर झालं. मग चटणीची स्टिकर पिन छापली ती आपल्या वरती नाही का gavthi punam मसाला, मग ती स्टिकर पिन संपली ती, मग ती स्टिकर आणायला आलो या, छापून ठेवली होती. म्हणलं सगळं दोन काम लय दिवस झालं पेंडिंग पेंडिंग कामच हटणार देव पाठीमागची, म्हणून एकासला म्हणलं एकाच दूध घालून आला का म्हणलं गाडी लावतो तर येऊ दोघं जण जाऊन. मग ते थांबलंय दुकानदार, आता 9 9:30 झाले बघा, ते वाट बघा थांबलेत आपली घरची कामं होस तर इकडं तिकडं पोरांना खायला घालूस तर. ही आज आणलं बघा खायला 2.5-3 डझन केळं आणली, पूनमला पिन दिली खायला. 2.5-3 डझन केळं, 1 किलो मोसंबी, 1 किलो सफरचंद आणली, भरपूर आणलं खायला, खाऊ द्या म्हणलं. अहो काय हो एवढं करतोय आपण काय नाही, आणि खाण्यासाठी आपण जर ही वाचवत असेल तर काय आहे? म्हणून आणली फळं बघा. पूनमला खा म्हणलं, खा बिंदास्त खायचं, टेन्शन घ्यायचं नाही काय नाही, सरळ सांगितलं कशाचं सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. 2 रुपये कमी पण जीवन सुरळीत जगलं पाहिजे. तिला सफरचंद हे चिरून दिलं, खाल्लं आपलं. पोरांना म्हणलं बसा, मग आता बसली तिथं हॉलमध्ये अभ्यास करा. पोरांना अभ्यास दिला, पापा म्हणले आम्हाला अभ्यास द्या, दिला अभ्यास त्यासनी आणि आलो बघा. आता स्टिकर घेतो. कोर्टीपाशी येडगे पाहुणा इथं, त्यांच्यापाशी दाखला त्यांनी काढून ठेवला. त्यांचं खरंच आभार मानायला पाहिजे बरं का. आपल्या एका फोनवर नगरपालिकेत जाऊन तिचा दाखला काढला. अजून आधार कार्डच काढला नाही. घरात तेवढं तिचंच राहिलंय आधार कार्ड काढायचं. आणट्याचं सुद्धा काढलंय, फक्त तिचंच राहिलंय. मग आता आणट्याचं हे सगळं काढलंय, आणट्याचं आधार कार्ड पण आलंय, फक्त अक्काचंच राहिले. तिचं ते शाळेत नाव टाकायचं राहिलंय त्यासाठी तर आधार कार्ड नसल्यामुळं. आता बघू, आता उद्या वेळ भेटतोय का कधी भेटतोय, 1-2 दिवसात तुम्हाला सांगतो तिचं आधार कार्ड काढून घेतो. म्हणजे आपलं शाळेत पिन द्यायला येतंय आणि आपलं कायमस्वरूपी झालं ना. आणि आधार कार्ड महत्वाचं आहे. मध्ये काढलो तिचं बरं फेल गेलं, तर नाव चुकलं दाखल्यावरती करेक्शन करायला वेळ गेला, लय ही राहत राहत असंच गेलं. मग आता तिचं काढलंय पाहुण्या डिजिटल उतारा जन्माचा. इथं पंढरपुरात तिचा जन्म झालता कॉटेजला, त्यामुळे इथं नगरपालिकेत तिचा दाखला निघतो या. बघा ही पंढरपुरात आली एकाच धाव पुढे समोर.
बघा, हे आहे पंढरपूर. कसं दिसतंय पंढरपूर सांगा. अर्बन बँकेकडे आता आलोय बघा, तिथं आहे ऑफसेटचं हे, मग तिथं हे करायला आलोय. जबरदस्त आहे पंढरीची नगर. विठ्ठला सुखी ठेव बाबा, तुझ्या नगरीत आलोया. काय नग, 2 रुपये कमी दे बरं, जिंदगी सुखात जगू दे. पंढरपुरात एवढी कायमस्वरूपी गर्दी असते, अफाट लय गर्दी अफाट. रात्रीच्या आता 9:30 9:45 वाजत आले तरी पण गर्दी अफाट आहे. लांब लांब येते ती विठ्ठलाचे दर्शन. पंढरपूरमधून कोण कोण व्हिडिओ बघते त्यांनी नक्की कमेंट करून सांगा बघा. कोण कोण आहे पंढरपुरातलं कमेंट करून आवर्जून सांगा. इथंच आहे वायचळ ऑफसेट म्हणून, इथंच आहे बघा. आता हे ऑफसेटमध्ये त्यांनी बंद आहे सध्या, कुठे गेला तर फोन लावा लागेल त्यांना. इथं आहे बा श्रीराम तेल घाणा बघा, इथं समोर दाखव श्रीराम तेल घाणा बघा इथं हाया. इथं तर पिकअपच्या आडी वायपळ हे हाया. एकासरावून मी आलोय. एकासराव मग काय?
काय नाही हो.
बरं आहे का?
बरं आहे.
इकडे ही कोटाईला रस्ता जातो बघा. कोण कोण आपलं पंढरपूरमधून व्हिडिओ बघतोय नक्की सांगा बघा कमेंट करून. आता गड्याला ते फोन लावा लागलो, कुठे गेलाय काय. फोन लावतो. जेवणही झालं का सगळ्यांचं बघा. माझं जर 4 वाजताच श्रावणी सुटली होती. आलाय का? दुकानापाशी आलोय तुमच्या दुकानासमोर. नाही, श्रीराम तेलगाणा अलीकडे दरवाजा तर बंद आहे. हा, बाहेर थांबलोय तुमच्या दुकानापाशी, आणून दे सांगा तेवढं. हो हो. कुठे गेले दर्शनाला, त्यांचं कोण मित्र वगैरे आले ते. कोणाला फोन करते आता काय माहित. हे आजोबा इथं कोण आणतो
पुढे.
नको, वाहन येत रस्ते, गाडी पॅक होते रस्ता. किती गर्दी आहे बघा. 9:30 9:45 वाजत आले तरी वाहनच चालू जायते.
माणसं निवांत फिरते ती बघा. झोप लागा लागली, जांभळ्या लागा लागल्या मला. लय काम दिवसभर, सकाळ उठल्यापासून तुम्हाला सांगतो, इतकं जे काम आहे माझ्या मागं, लय काम. काम दिसून येत नाही बरं, काम लय. तर मित्रांनो, घेतलं बरं का, स्टिकर बिकर घेतलं. आता निघूया रिटर्न. आता दाखला घ्यायचा आहे, अनुराधाचा दाखला. आता वळवतो गाडी इथनं. कसा दरवाजा लागला राहिलाय काय, उघडून बसव वडजा. अर्बन बँक आहे बघा इथं. आता दाखला घ्यायला पाहुण्याला फोन करायचा. या रस्त्यावर म्हणायचं पाहुण्याचं घर आहे कोर्टीच्या आत आहे, येडगे वस्तीवर. जुनी बँक बघा सगळ्यात ही. कशी आहे गर्दी पंढरपूरची नगरी. जय हरी जय हरी विठ्ठला. ऐक पांडुरंगा. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान बुकरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, अन शाळा शिकताना तान बुकरली. मित्रांनो, आपण आयुष्यात किती जरी टेन्शन मध्ये असलं ना, आपलं टेन्शन जर दूर करायचं असेल तर आपण बिझी राहिलं पाहिजे. तर पंढरपूरमधला हा कोणता चौक आहे नक्की कमेंट करून सांगा बघा. आपण कायमस्वरूपी बिझी राहिलं पाहिजे, आपल्या कामात आपण बिझी राहिलं पाहिजे, बरोबर आहे का नाही सांगा. तर मित्रांनो, चला आता आम्ही निघालोय रिटर्न. येडगे पाहुण्याकडून अनुराधा दाखला घेतो आणि जातो घरी. 11 वाजता आम्हाला घरी जायला. चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.